नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे
राजस सुकुमार मदनाचा पुतळा रविशशिकळा लोपलिया कस्तुरी मळवट चंदनाची उटी रुळे माळकंठी वैजयंती मुकुट कुंडले श्रीमुख शोभले सुखाचे ओतले सकळही कासे सोनसळा पांघरे पाटोळा घननीळ सावळा बाईयांनो सकळही तुम्ही वागे एकीसवा तुका म्हणे जीवा धीर नाही.
या अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात,
राजस सुकुमार मदनाचा पुतळा रविशशिकळा लोपलिया.
राजस सुकुमार असा हा विठ्ठल म्हणजे मदनाचा पुतळाच आहे. सूर्यचंद्राच्या प्रभा त्याच्या तेजात लपल्या आहे.
कस्तुरी मळवट चंदनाची उटी रुळे माळ कंठी वैजयंती.
त्याच्या कपाळी कस्तुरीचा मळवट भरलेला असून अंगावर चंदनाची उटी लावली आहे. गळ्यात वैजयंतीमाला रुळत आहे.
मुकुट कुंडले श्रीमुख शोभले सुखाचे ओतले सकळही.
मस्तकावर मुकुट व कानात कुंडले असलेले हे रूप म्हणजे जणू सर्व सुखाचे आगर आहे.
कासे सोनसडा पांघरे पाटोळा घननीळ सावळा बाईयांनो.
त्याने कमरेला जरी काठी पितांबर नेसलेले आहे व अंगावर भरजरी शेला पांघरला आहे. बायांनो, घननीळ असा हा विठुराया सावळ्या रंगाचा आहे.
सकळही तुम्ही वागे एकीसवा तुका म्हणे जीवा धीर नाही.
तुम्हीही सर्वांनी हे रूप मनात जपून ठेवावे. असे श्रीमुख पाहिल्याखेरीज माझ्या मनाला समाधान लाभत नाही. जय हरी विठ्ठल.